उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 येथील शहीद Marutirao Jadhav Kurla camp auto rickshaw stand येथे आमदार डॉ. बालाजी किणीकर यांच्या वतीने रिक्षाचालक बंधूंना तसेच सफाई कर्मचारी यांना छत्रीचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे संदीप डोंगरे, माजी नगरसेवक प्रमोद टाले, हरीश गुंजाळ, रिक्षा युनियनचे सेक्रेटरी हजारेजी तसेच कार्यकर्ते, समाजसेवक उपस्थित होते.
कुर्ला कॅम्पमधले रिक्षा युनियन त्या मागणी होती की आम्हालाही या ठिकाणी छत्र्या वाटप द्या आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही आमच्या ह्या विभागाचे नगरसेवक टाले साहेब, आमचे उपशहर प्रमुख डोंगरे आणि रिक्षा युनियनचे हजारे, सर्वच आमचे या लोकांना आज या ठिकाणी रिक्षा युनियनचे सगळे सदस्य, जेवढे रिक्षा चालक आहेत त्यांना या ठिकाणी आज सर्वांच्या हाताने आज छत्र्या वाटप झाले. त्याचप्रमाणे आमचे सिनियर सिटीजन जे कुर्ला कॅम्पवाले ह्या विभागातले आहेत त्यांनाही आज छत्र्या वाटप करण्याचा हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केला. आमचं कर्तव्य, आम्ही ते काम करत असतो. छोटं का होईना पण लोकांच्या ज्या समस्या असतात, लोकांची जी मागणी असते त्याला फुलफिल करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही करत राहू.